महसूल राज्यमंत्री ज्या पद्धतीने पैसे गोळा करतायत, किंबहुना धाडी टाकतायत, याच्या संदर्भातले प्रश्न मी आज उपस्थित केला सभागृहात. आणि मी सांगितलं, मी ज्या काही केसेस देईन त्या केसेस तुम्ही दिल्यानंतर जसे तुम्ही पोलीस अधिकाऱ्यावर, जसे तुम्ही महसूल अधिकाऱ्यावर लोकसेवक म्हणून कारवाई करता, तर आमदार मंत्री हा देखील लोकसेवक आहे. आणि जर ह्या सिंडिकेटमध्ये ते असतील तर त्यांना देखील तुम्ही निलंबित करणार का किंवा त्यांचा राजीनामा घेणार का? माझा ह्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी उद्या सभागृहात यावं आणि जर मी दिलेले पुरावे त्यांना मान्य झाले तर त्यांनी महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा मी घेईन हे देखील सांगितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, महसूल कॅबिनेट मंत्र्यांना त्याचा राजीनामा घेण्याचे अधिकार नाहीत. मंत्र्यांचा राजीनामा घेण्याचे अधिकार हे फक्त मुख्यमंत्र्यांना आहेत. आणि महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारतोय की मी पुरावे देतोय, पण मी पुरावे देताना मला ही देखील खात्री असायला पाहिजे की मुख्यमंत्री त्याचा राजीनामा घेतील का.
डॉक्टर, काय विषय आहे, कुठे अशा घटना घडलेल्या आहेत जिकडे महसूल राज्यमंत्र्यांनी पैसे कलेक्ट केले किंवा त्यांनी काय घटना घडली?
मी म्हणून मी म्हटलं ना, हे पुरावे मी सदनातच सादर करणार आहे. हे पुरावे मी सदनात सादर करणार आहे. सदनात ज्या वेळेला एखादे पुरावे मी सादर करीन त्याला एक वेगळं महत्त्व आहे. मला आज महसूल मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपायच्या आतमध्ये पुरावे द्यावेत, त्यामुळे जे काही पुरावे द्यायचे आहेत ते मी सदनात देईन आणि मी मुख्यमंत्री सदनात असतानाच देईन. कारण ज्यांना जो अधिकार आहे त्यांच्याचकडे दिले पाहिजेत ना, ज्या अथॉरिटीकडे ही पॉवर आहे त्यांच्याकडे देईन मी. आणि त्यांनी मला शब्द दिला पाहिजे की हे जर पुरावे मी दिले नाही तर पुरावे देतील, चौकशी समिती लावतील, चौकशीचा अहवाल येईल, मग आम्ही बघू, आयोग नेमू, ही उत्तरं नको. मी जे पुरावे देईन ते पुरावे सरसकट असतील, पुराव्याची त्यांनी कारवाई करावी.
पण योगेश कदम हे फेटाळत आहेत तुमचे.
पण त्यांनी हे म्हणाले की बिनबुडाचे आरोप अनिल परब माझ्यावर लावतात, ते वारंवार त्यांनी पुरावे द्यायला पाहिजे.
मी काय म्हटलं, मी म्हटलं जर मी पुरावे दिले तर. मी असं आज म्हटलं का त्यांना आज सस्पेंड करा म्हणून किंवा आज त्यांचा राजीनामा घ्या? मी सांगितलं मी पुरावे देईन, पुरावे दिल्याच्या नंतरची गोष्ट नाही. आणि मी जर पुरावे नाही देऊ शकलो तर त्यांनी माझ्यावर काही कारवाई करावी, जे ती कारवाई करतील त्याला मी सामोरं जायला तयार आहे.
आपल्याकडे ते पुरावे आहेत का?
ते तुमच्याकडे देणार नाही ना, तुम्ही सस्पेंड नाही करू शकत ना त्यांना.
सर, त्यांनी असं म्हटलेलं आहे, जर पुरावे नाही दिले किंवा पुरावे समोर नाही आले तर परब साहेब मी माफी मागितली पाहिजे.
मी पुरावे देऊ शकलो नाही तर हा जरतरचा विषय आहे ना. मला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, मी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतोय.
कधी सादर कराल पुरावे सभागृहामध्ये?
हे अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांनी मला मुदत दिलेली आहे, 18 तारखेच्या आत.
आपल्यासोबत गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत, आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. सर, तुमच्यावरती अनिल परबांनी घोर आरोप केलेले आहेत. एकंदरीत वाळू चोरीचा जो आहे तो तुमच्यावरती आळ आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय असेल?
बघा, याच्यामध्ये कुठलेही तथ्य नाही. आज राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्याच्या नंतर अतिशय प्रामाणिकपणे महाराष्ट्रामध्ये काम करायचा माझा प्रयत्न चालू आहे. अशा वेळेस फक्त माझी नाहक बदनामी करण्यासाठी माझ्याकडे पुरावे आहेत, अशी अशी मी चोरी केलेली आहेत आणि जे काही म्हटलं आहे, आता माझं त्यांना म्हणणं आहे की तुमच्याकडे पुरावे जे आहेत ते तुम्ही माननीय मंत्री महोदयांकडे द्यावेत, माननीय अध्यक्ष महोदयांकडे द्यावेत. आणि त्याच्यावर जर का मी स्वतः कुठे ट्रक अडवताना मी आढळलो, स्वतः मी कुठे वाळूच्या डेपोवरती गेलोय आणि मी कारवाई थांबवायला लावलेली आहे की मी काय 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 अपव्यय केला असू दे, तुमचं म्हणणं आहे असू दे, का पुरावे तुम्ही सादर केलेत तर मी स्वतःहून राजीनामा देऊन टाकेन.
पण राजीनाम्याची
पण जर का तुम्ही पुरावे सादर करू शकला नाहीत, माझे कुठे इन्व्हॉल्वमेंट असले तर तुम्ही जाहीरपणे माफी मागायची, असं माझं त्यांना म्हणणं असेल.
तुमची माफी मागण्याची त्यांच्याकडे म्हणजे हेच असेलच, परंतु ज्या पद्धतीने हे आरोप करण्यात आले आणि आपण गृहराज्य मंत्री आहात, अशा पद्धतीचे आरोप आपण मानहानीचा दावा करणार आहात का त्यांच्यावरती काही?
तो निर्णय मी घेईन नंतर, परंतु माननीय मंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं आहे की अधिवेशन संपेपर्यंत जे काही तुमच्याकडे पुरावे आहेत ते तुम्ही द्या, त्या अनुषंगाने आम्ही पुढची कारवाई करू. माझं त्यांना म्हणणं असेल की तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते तुम्ही जाहीर करा, माझं तर म्हणणं आहे. मी कुठे त्यांनी ते काय म्हटलेत की CCTV cameras आहेत, की मी स्वतः कुठे ट्रक अडवलेला आहे, थांबवलेला आहे, असं मी करताना कुठेही आढळलं असेल मी स्वतः, तर नक्की त्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई होईल ना. परंतु जर का मी नसेन, तुमच्याकडे कुठले पुरावे नसते, तुम्ही देऊ शकला नाही, तर तुम्ही जाहीर माफी मागावी.
वैयक्तिक रागामुळे हा संपूर्ण प्रयत्न केला जातो असं?
वैयक्तिक रागामुळे आहे, राजकीय आकसापोटी आहे सगळं चालले आणि फक्त योगेश कदम बदनाम झाला पाहिजे ह्या प्रयत्नासाठी त्यांचा हा केला जाणार प्रयत्न.
शेवटचा प्रश्न आहे, महिलांवरती अत्याचार जे ते वाढत चाललेत. मुंब्रा असेल, वारीमध्ये अशा म्हणजे वारी एक जर म्हटलं तर म्हणजे एक भक्तीचं ठिकाण म्हटलं जातं, तशा ठिकाणी होत आहेत. बीडमध्ये शिक्षकाला देव मानलं जातं, परंतु शिक्षकच अशा पद्धतीचे अत्याचार करत आहेत. या पद्धतीमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ह्या संपूर्ण घटना घडत आहेत, यासाठी काही तोडगा काढणार आहे का सरकार?
नाही बघा, आज महिलांच्या बाबतीमध्ये ज्या काही घटना घडतात अर्थातच त्या घडू नये, परंतु ह्या सगळ्या गोष्टी किंवा हे गुन्हे न घडू ह्याच्यासाठी देखील स्पष्ट निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि याच्यामध्ये कुठेही हलगर्जीपणा हा कोणाकडे होणार नाही ह्याच्या मी खात्री बाळगतोय.
अनेक ह्याच्यामध्ये बारकावे आहेत, ते सगळे तर मी सांगू शकणार नाही, परंतु महिलांच्या बाबतीमध्ये आपण संवेदनशीलतेने आपण काम पाहतोय आणि राज्यामध्ये महिलांना सुरक्षित ठेवण्याकरिता नक्कीच आपण यशस्वी पावलं देखील उचललेली आहेत. काही घटना जरूर घडत आहेत, या घडू नये यासाठी नक्कीच आमचे प्रयत्न असतील.
आरोप्यांवर कारवाई होणार का?
100% कडक कारवाई होणार ना.
नक्कीच आपल्यासोबत गृहराज्यमंत्री योगेश कदम होते. ज्या पद्धतीने त्यांच्यावरती अनिल कदमांनी आरोप केले, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जो महिलांवरती सुरू असलेला अत्याचार आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. या संदर्भात आता पुढे काय सरकार प्रयत्न करणार, काय सरकारच्या माध्यमातून पुढील पावलं उचलली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.